आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास. रत्नागिरी शहरातील मारुती मंदिर येथे विराजमान झालेल्या श्री रत्नागिरीच्या राजाचे वाजत गाजत आणि भावपूर्ण वातावरणात मांडवी समुद्रावर विसर्जन करण्यात आले.
पाटिया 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 सगळे.
श्री रत्नागिरीचा राजा मंडळाचे अध्यक्ष, उद्योगमंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत हे असल्याने विसर्जन मिरवणुकीदरम्यान ते स्वतः जातीनिशी हजर होते.
ओके, येस.
श्री रत्नागिरीचा राजा हा नवसाला पावणारा गणपती असल्यामुळे मागील अकरा दिवस तेथे दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती आणि त्यानंतर अखेर रविवारी सायंकाळी उशिरा या राजाचे वाजत गाजत आणि भावपूर्ण वातावरणात हजारो रत्नागिरीकरांच्या उपस्थितीमध्ये विसर्जन करण्यात आले. बाप्पाला निरोप देण्यासाठी भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
दरम्यान रत्नागिरी शहरातील आठवडा बाजार येथे विराजमान झालेल्या रत्नागिरीचा राजाचे ही उत्साही वातावरणामध्ये आणि वाजत गाजत मांडवी समुद्रात विसर्जन करण्यात आले.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.